नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पटाईत आणि आज 26 नोव्हेंबर, भारतीय संविधान दिन, आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. 26 नोव्हेंबर 1949 याच दिवशी भारतीय संविधान स्वीकारलं गेलं. हे फक्त एक पुस्तक नाही, हे स्वातंत्र्याचं, समानतेचं आणि न्यायाचं जिवंत प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, संविधान केवळ कागदावर नाही, हे आपल्या आचरणातून जिवंत ठेवलं पाहिजे. हा विचार आपल्याला सांगतो की समानता म्हणजे फक्त कायद्यातली ओळ नाही, स्वातंत्र्य म्हणजे फक्त बोलण्याचा हक्क नाही आणि बंधुता म्हणजे फक्त घोषवाक्य नाही. हे सगळं आपण एकमेकाशी कसं वागतो यातून दिसलं पाहिजे. संविधान प्रत्येक भारतीयाला सांगतं, तू समान आहेस, तुला अधिकार आहेत आणि तेवढीच जबाबदारीही. बाबासाहेबांनी रात्रंदिवस मेहनत करून आपल्याला असे अधिकार दिले की ज्यामुळे आपण निर्धाराने उभं राहू शकतो, स्वप्न पाहू शकतो आणि त्यांना पूर्ण करू शकतो. आज संविधान दिनाच्या निमित्ताने एकच संकल्प, समानता जपूया, शिक्षण घेऊया आणि संविधानाला आपल्या वागण्यात जगवूया. jai bhim, जय संविधान. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अजून असेच विचार ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.